नगरपालिकेच्या शाळा टिकवून ठेवणं ही आता सर्वांवर जबाबदारी, रोहन परिचारकांचं वक्तव्य. परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर शहरात समाजोपयोगी कामांचा धडाका. खाजगी शाळा नेटानं पुढे येत आहे. या शाळांमधून 25% विद्यार्थ्यांना शासनाकडून मोफत शिक्षण मिळत आहे. त्यामुळे सरकारी शाळांचा पट कमी होतोय. याकडे सर्वांनीच लक्ष देण्याची गरज आहे. नगरपालिकेच्या शाळा टिकवणं ही आता सर्वांची जबाबदारी होऊन बसली आहे. नगरपालिकेच्या शाळांना सर्वतोपरी सहकार्य केलं जाईल, असं आश्वासन युटोपियन शुगरचे कार्यकारी संचालक रोहन परिचारक यांनी दिलं. नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ आणि मोफत शालेय साहित्याचं वाटप माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त करण्यात आलं. याप्रसंगी ते बोलत होते. यावेळी पंढरपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष लक्ष्मण शिरसाट, संजय निंबाळकर, राजू सर्वगोड, अमोल डोके, इक्बाल बागवान, बशीरभाई तांबोळी, आंबरे मेंबर, उमेश सर्वगोड, सुखदेव माने, ज्ञानेश्वर सासोडे, धीरज म्हमाने, प्रशांत सुरवसे, रामेश्वर सातपुते, बसवेश्वर देवमारे, केंद्र समन्वयक बोडरे सर, थोरात सर, सोनवणे सर, विनोद धुमाळ, ऋषिकेश निंबाळकर, ओंकार चव्हाण, ज्योतिराम लिंगे, पत्रकार रफिकभाई अत्तार, कार्यक्रमाचे आयोजक नालंदा महिला उद्योगाच्या निशाताई धुमाळ, पांचाळ सोनार समाज महिला अध्यक्षा रोहिणीताई कस्तुरे. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन रफिकभाई शेख यांनी केलं, तर सदर कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिला व संतपेठ भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्मयोगी माजी आमदार कैलासवासी सुधाकरपंत परिचारक यांचे पाचवे पुण्यस्मरण आणि जिल्ह्याचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या वाढदिवसानिमित्त पंढरपूर तालुक्यात अनेक समाजोपयोगी कार्यक्रम राबवण्याचा धडाका सुरू आहे. विद्यार्थी, युवक, वृद्ध मंडळी यांच्यासाठी विविध उपक्रम राबवले जात आहेत. संजय निंबाळकर यांच्याकडून नगरपालिकेच्या शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप आणि शालेय साहित्यांचं वाटप हा उपक्रम घेण्यात आला. नगर परिषदेच्या 20 शाळांमध्ये जाऊन हा उपक्रम राबवण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून युटोपियन शुगरचे कार्यकारी संचालक रोहन परिचारक उपस्थित होते. याप्रसंगी बोलताना रोहन परिचारक यांनी माजी आमदार प्रशांत परिचारक हे एक तत्वशील नेते आहेत. रंगरंगोटी आणि भपका यापासून ते कायमच दूर असतात. विधायक कार्य करण्यात सतत मग्न असतात. दरवर्षी वाढदिवसा दिवशी कार्यकर्त्यांना त्रास होऊ नये यासाठी बाहेरगावी जात असतात. परंतु यावर्षी कार्यकर्त्यांनी खूप आग्रह केल्यानं त्यांनी थांबण्याचं ठरवलं. याचवेळी समाजातील गरजूंना मदत पोहोचवण्याचं आवाहन त्यांनी कार्यकर्त्यांना केलं. कार्यकर्त्यांनी त्यास भरभरून प्रतिसाद देत पंढरपूर शहर आणि तालुक्यात समाजोपयोगी कामांचा धडाका उडवून दिला, असं मत यावेळी त्यांनी केलं.
आपल्या सर्वांचे नेते, मार्गदर्शक आदरणीय प्रशांत मालक यांच्या 60व्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपल्या परिवारातील सहकारी संजयजी निंबाळकर मेंबर यांच्या वतीनं नगरपालिकेतील सर्व शाळांमधील विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप आणि शालेय साहित्य वाटपाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं इथे उपस्थित माजी नगराध्यक्ष लक्ष्मण तात्या, इक्बालभाई, सिकंदरभाई, राजू मेंबर, इथे व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर.
आज पावसाची परिस्थिती असल्यामुळे मी फार वेळ घेणार नाहीये, पण आज तर निश्चितपणाने मला आनंदाने सांगावं असं वाटतंय की गेले कित्येक वर्ष आदरणीय मोठ्या मालकांचे वाढदिवस असेच समाजोपयोगी कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण सर्व सहकारी साजरे करत आलेलो आहोत. कालच मोठ्या मालकांचे पाचवं पुण्यस्मरण झालं. त्यानिमित्तानंही शहरात असेल, तालुक्यात असेल, सर्वच ठिकाणी पुण्यस्मरणानिमित्त आणि प्रशांत मालकांच्या 60व्या वाढदिवसानिमित्त गेले भाऊनी सांगितलं तसं 8 दिवस सर्वच तालुक्यात समाजोपयोगी कार्यक्रमांचा एक मोठा हे आपण बघितला. खरं पाहता मालक कधी वाढदिवसाला थांबत नाहीत, भाऊंना माहिती आहे, दर्शनाला जातात ते, पण यंदा सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव त्यांच्या प्रेमापोटी ते इथं थांबले, सगळ्यांच्या शुभेच्छांचा स्वीकार केला. परंतु ह्या शुभेच्छांचा स्वीकार करताना मालकांनी एक आवाहन केलं होतं की कुठल्याही प्रकारचे हार तुरे, पोस्टर, फोटोबाजी न करता खऱ्या अर्थानं ज्या समाजातील घटकांना मदतीची गरज आहे त्यांच्यापर्यंत मदत पोहोचवण्याचं काम आपल्या सगळ्या सहकाऱ्यांच्या माध्यमातून आपल्याला करायचं आहे. आणि मालकांनी केलेल्या या आवाहनाला संपूर्ण शहरातून, तालुकाभरातून खूप चांगल्या पद्धतीने प्रतिसाद मिळाला. माझ्या अंदाजाने 1 लाख 1.5 लाखापेक्षा वह्यांचं वाटप पूर्ण तालुकाभरामध्ये झालं. ही निश्चितच चांगल्या प्रकारची मदत सगळ्यांनी समाजोपयोगी कामातनं आपल्या नेत्याच्या प्रती असलेली निष्ठा आणि आदर या कृतीतनं व्यक्त केला. त्या गोष्टीबद्दल मी सर्वप्रथम सर्व सहकाऱ्यांचे परिचारक कुटुंबाच्या वतीने, प्रशांत मालकांच्या वतीने आभार मानतो. आज प्रास्ताविकामध्ये सरांनी सांगितलं की 14 शाळांमध्ये मिळून 800 विद्यार्थी आहेत. आपण बघतो इथे सगळी शिक्षक मंडळी आहे. नगरपालिकेच्या शाळा चालवणे हे तुमच्या सगळ्यांसाठीच एक मोठं आव्हान झालेलं आहे, कारण खाजगी शाळांमध्ये जेव्हापासून RTEचे ऍडमिशन झाले, राईट टू एज्युकेशनच्या, त्यामुळे 100 पट असल्यानंतर 25 विद्यार्थी हे सरकारच्या मोफत अनुदानामध्ये खाजगी शाळांमध्ये शिकायला जातात. त्यामुळे नगरपालिकेच्या शाळांना भवितव्य काय, हे आज खूप मोठी समस्या आपल्या सगळ्यांसमोर आहे. पण ह्या अडचणींना तोंड देत असताना आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या माध्यमातून आम्ही आपल्याला नक्कीच आश्वस्त करतो की इथून पुढे येणाऱ्या काळांमध्ये पटसंख्या वाढवण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याकडे असलेल्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या डेव्हलपमेंटसाठी नक्कीच भरीव योगदान आमच्या सर्वांच्या माध्यमातून दिलं जाईल. प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली आपले काही प्रश्न असतील तर तेही आपण 100% सोडवण्याचा प्रयत्न करू, कारण ज्या विद्यार्थ्यांना खरी मदत पोचली पाहिजे त्या विद्यार्थ्यांसाठी काहीतरी करणं हे आपलं महत्वाचं काम आहे. तुमच्यापैकी किती शिक्षक होते माहित नाही, पण आज साधारण 1-1.5 वर्षाखाली नगरपालिकेतील सर्व विद्यार्थ्यांच्या माध्यमातून शिक्षकांसाठी आपण कर्मयोगी फाउंडेशनच्या माध्यमातून एक मूल्यवर्धन प्रोग्राम घेतला होता कर्मयोगी शाळेवरती.
तर त्याचं इम्प्लिमेंटेशन खाली होत असावं अशी मला आशा आहे, कारण तो खऱ्या अर्थानं महाराष्ट्र शासनानं चांगला चालू केलेला हा मूल्यवर्धनाचा उपक्रम होता. त्याच्यामध्ये मेंबर पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांसाठी चांगल्या प्रकारची मूल्य त्यांच्या अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त त्यांना काय आपण देऊ शकतो अशा प्रकारचं 3 दिवसाचं शिबिर आपण घेतलं होतं. त्यामध्ये सगळ्या नगरपालिकेच्या शाळेतल्या शिक्षकांना आपण सहभागी करून घेतलं होतं. बरेच विद्यार्थी चुळबुळ करायला लागलेत पावसामुळं, त्यामुळे मी फार वेळ घेत नाही. पुन्हा एकदा आज या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल निंबाळकर मेंबर असतील, धुमाळ मॅडम, कस्तुरे मॅडम, तसेच सर्व नगरपालिका शाळांमधील शिक्षक या सर्वांचे मी आभार मानतो. मालकांच्या वाढदिवसाप्रित्यर्थ हा समाजोपयोगी कार्यक्रम केला त्याबद्दल त्यांना ज्या शुभेच्छा दिल्या त्यांचा स्वीकार करतो आणि माझे दोन शब्द थांबवतो.